पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून विरोधक आक्रमक झालेत. विधान भवनाच्या पायऱ्यांवरती विरोधकांकडून आंदोलन करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधक आक्रमक झालेत. सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून आता विरोधक हे सरकारला घेरण्याच्या तयारीत आहेत. अधिवेशन सुरू होण्याआधी या ठिकाणी विरोधकांकडून विधानभवनाच्या पायऱ्यांवरती आंदोलन करण्यात आलंय, घोषणाबाजी करण्यात आली. तर दुसरे दृश्य आपण पाहतो या ठिकाणी सरकारकडून या ठिकाणी विधानभवनाबाहेरील या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेलं आहे. आपण हे दोन्ही दृश्य पाहतोय अधिवेशनाआधीची. या ठिकाणी विरोधक एकीकडे विधानभवनाच्या पायऱ्यांवरती आंदोलन करताना दिसत आहेत, आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत, तर दुसरीकडे सत्ताधारी या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला या ठिकाणी त्यांनी अभिवादन केलेलं आहे. अंबादास दानवे यांची प्रतिक्रिया समोर आली आहे, पाहूयात.
जे सरकारची बेमुरवतखोरी, सरकारची दादागिरी या सगळ्या विषयात निश्चित महाविकास आघाडी आवाज उठवणार आहे. या अधिवेशनामध्ये निश्चित जे जे झालं, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये या सरकारला जनतेनं त्यांची जागा दाखवलेली आहे. मला वाटतं हे अधिवेशन या सरकारचं एक बाय बाय अधिवेशन आणि काल उद्धवजी म्हटले तसं हे निरोपाचं अधिवेशन असेल. या सरकारला जनता आता या अधिवेशनाच्या नंतर येणाऱ्या निवडणुकीत बाय बाय करणार आहे.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून विरोधक आक्रमक झालेले आहे. अनेक मुद्द्यांवरून आता विरोधक हे सत्ताधाऱ्यांना घेरण्याच्या तयारीत आहेत. पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात होतीये. या अधिवेशनाआधीच या ठिकाणी आपण पाहिलं तर चहा पाण्याच्या कार्यक्रमावरती सुद्धा विरोधकांकडून बहिष्कार टाकण्यात आला होता. विविध प्रश्नांवरून विरोधक आक्रमक होणार आहेत, सत्ताधाऱ्यांना घेरण्याच्या तयारीत आहेत.
आपण ही दोन्ही दृश्य पाहतोय. अधिवेशनाआधी या ठिकाणी विरोधक आक्रमक पाहायला मिळाले. सरकार विरोधात घोषणाबाजी करताना पाहायला मिळाले. विविध मुद्द्यांवरून या ठिकाणी घोषणाबाजी करण्यात आली. महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून विरोधक या ठिकाणी आक्रमक पाहायला मिळाले.